विधी सेवा प्राधिकरण व जिल्हा न्यायालयातर्फे प्रमुख सत्र न्यायाधीश माधुरी आनंद, विधी सेवा प्राधिकरणाचे सचिव संदीप स्वामी यांच्या उपस्थितीत लोक अदालतीला सुरुवात करण्यात आली. धुळे न्यायालयातर्फे व विधी सेवा प्राधिकरण यांच्या माध्यमातून वर्षातली चौथी लोक अदालत सुरुवात झाली असून जास्तीत जास्त प्रकरणे कसे मिटतील, यातून वेळ व पैसा कसा वाचेल यासाठी प्रयत्न धुळे विधी सेवा प्राधिकरण व न्यायालयातर्फे दर तीन महिन्यातून एक लोक अदालतीचं नियोजन करण्यात येतं. या माध्यमातून वेळ, पैसा व कटुता कमी होण्यास मदत होते. म्हणून या लोक अदालतीचे आयोजन विधी सेवा प्राधिकरण व जिल्हा न्यायालयातर्फे करण्यात येत असते. यातून चार तालुक्यातून जास्तीत जास्त प्रकरणे हे न्याय दाखल होत असतात. त्यांचा निपटारा करण्यासाठी या लोक अदालतीचे आयोजन करण्यात येत असते, अशी माहिती जिल्हा वकील संघाचे अध्यक्ष राहुल पाटील यांनी दिली आहे. विधी सेवा प्राधिकरणाचे सचिव संदीप स्वामी यांनी आजच्या लोक अदालतीची माहिती देताना सांगितले की वर्षाच्या शेवटी चौथी ही लोक अदालत असून यासाठी एकूण तेरा पॅनल उभारण्यात आले आहे. चार तालुक्यांसाठी शिरपूर, शिंदखेडा, साक्री, दोंडाईचा, धुळे शहरात नऊ असे एकूण तेरा पॅनल उभारले असून यामध्ये कौटुंबिक प्रकरणे, लेबर कोर्टातील प्रकरणे, मोटार अपघात, दिवाणी प्रकरणे या लोक अदालतीत ठेवण्यात आले असून लोक अदालतीतील प्रकरण ठेवल्यामुळे त्यांनी जो न्यायालय प्रकरण दाखल करताना जो पैसा भरलेला असतो तो शंभर टक्के परत मिळतो. याच्या माध्यमातून वेळ, पैसा व कटुता टाळता येते आणि नागरिकांच्या मनामध्ये जिंकण्याची भावना निर्माण होते. यासाठी या लोक अदालतीचे आयोजन करण्यात येते. या लोक अदालतीच्या माध्यमातून मोटार अपघात प्रकरणात मोठा प्रतिसाद मिळत असतो. यातून अपघातात मरण पावलेल्या व्यक्तींना किंवा ज्यांच्या कायमचं अपंगत्व आलंय त्यांना मोठ्या प्रमाणात नुकसान भरपाई मिळवून देण्याचा प्रयत्न केला जातो, अशी माहिती विधी सेवा प्राधिकरणाचे सचिव संदीप स्वामी यांनी दिली आहे.
तर आज चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस दोन हजार चोवीस सालामधील ही चौथी आणि शेवटची राष्ट्रीय लोक अदालत आयोजित केलेली आहे. आजच्या राष्ट्रीय लोक अदालतमध्ये आपण टोटल जिल्ह्यामध्ये तेरा पॅनल लावलेले आहेत. चार दोंडाईचा, शिरपूर, साक्री आणि शिंदखेडा या ठिकाणी चार आणि आपल्या धुळे हेडक्वार्टरला नऊ पॅनल लावलेले आहेत. यावरती प्रामुख्याने कौटुंबिक प्रकरणे, लेबर कोर्टामधील प्रकरणे, त्यानंतर दिवाणी स्वरूपाची फौजदारी तडजोड पात्र प्रकरणे अशा आपण ठेवलेले आहेत. त्यामध्ये विशेषतः मोटार अपघाताच्या प्रकरणामध्ये आपल्या धुळे जिल्ह्यामध्ये खूप चांगला प्रतिसाद मिळतो आणि त्यामधून बऱ्याच मयत व्यक्तींच्या वारसांना तसेच जे अपघातामध्ये जखडले गेलेले आहेत, कायमचं अपंगत्व आलेलं आहे, अशा लोकांना सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान भरपाई वसूल करून देण्याचं काम या लोक अदालतीच्या माध्यमातून झालेलं आहे. या लोक अदालतीचा फायदा हाच आहे की लोकांनी जी न्यायालयामध्ये न्यायालयीन शुल्क भरलेलं असतं ते शंभर टक्के परत मिळतं. त्यामुळे लोक अदालतमध्ये हा पैसा वाचतो, वेळ वाचतो आणि त्यामधून दोघांनाही जिंकल्याची भावना निर्माण होते. त्यामुळं आणि या लोक अदालतीसाठी आम्हाला धुळे जिल्हा वकील संघाचं सर्वतोपरी सहकार्य असतं आणि ह्या दोघांच्या आमच्या संयुक्त विद्यमाने ही लोक अदालत चाललेली असते. यामध्ये पक्षकारांचा, वकिलांचा आणि न्यायाधीशांचा एकत्र सहभाग आणि त्यामध्ये न्यायालयीन कर्मचारी यांचा सहयोग या माध्यमातून ही लोक अदालत आम्ही आयोजित केलेली आहे. या माध्यमातून मी असं आवाहन करेन की पक्षकारांनी जास्तीत जास्त प्रकरणे लोक अदालतीच्या माध्यमातून मिटवून घ्यावी, जेणेकरून समाजामध्ये एक चांगलं वातावरण निर्मिती होईल. धन्यवाद.
जवळजवळ पंधरा एक हजार लोकांकडे थकबाकीच्या नोटिसा देण्यात आलेल्या आहेत.
किती रक्कम आहे सर?
रक्कम आहे ती वीस कोटीच्या आसपास थकबाकीदार असतील आणि काही चालू रक वर्षाच्या रकमा आहेत, ते देखील लोक भरतायत पैसे. तरी थकबाकीदारांसाठी खास करून हे सदरची सवलत देण्यात आलेली आहे, त्यांनी त्याचा लाभ घ्यावा ही महानगरपालिकेतर्फे विनंती.
यावेळी उपस्थित मुख्य न्यायाधीश माधुरी आनंद, विधी सेवा प्राधिकरणाचे सचिव संदीप स्वामी, धुळे जिल्हा वकील संघाचे अध्यक्ष राहुल पाटील, उपाध्यक्ष ॲडव्होकेट मधुकर भिसे, सरकारी वकील पराग पाटील, वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक भूषण कोणते, धुळे महानगरपालिकेचे वसुली शिरीष जाधव, धुळे महानगरपालिकेचे देवपूर विभागाचे वसुली निरीक्षक मधुकर निकुंबे यांच्यासह असंख्य वकील पक्षकार मोठ्या संख्येने उपस्थित होते.